नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहता AV nine express. मित्रांनो, ज्या पद्धतीने रेगिस्तान किंवा राजस्थानमध्ये ज्या प्रकारचा उन्हाळा असतो आणि पाण्याची भटकंती लोक करत असतात, पाण्यासाठी वणवण करत असतात आणि दुपारच्या वेळेला आपण ज्या काही रेगिस्तानमध्ये वाळूमध्ये समोर नजर टाकल्यावर आपल्याला असं काहीतरी पाण्यासारखं दिसतं आणि खरं तर हे मृगजळ असतं, पण काही प्राण्यांना म्हणा किंवा पक्ष्यांना म्हणा याची जाणीव नसते आणि हे ते पाणी समजून मग हरिण असतील, पाडस असतील, असे काही पशुपक्षी असतील, हे मृगजळाच्या पाठीमागं धावतात आणि असंख्य किलोमीटर हे धावून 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 अक्षरशः थकतात, पण यांना पाणी मिळत नाही, कारण ते पाणी ॲक्च्युली नसतंच, पाण्याचा फक्त आभास असतो किंवा आपल्याला असं काहीतरी वाटतं की समोर पाणी आहे, आत्ताच पाणी लागेल आणि आपली तहान भागेल, यासाठी ते हरिण त्या मृगजळाच्या पाठीमागं पळत असतं, पण त्याला पाणी मिळत नाही. अशी परिस्थिती, राजकीय परिस्थितीसुद्धा आपल्याकडं आता काही प्रमाणामध्ये दिसते. खरं तर दोन हजार चौदाच्या अगोदर भारतीय जनता पार्टीच्या बरोबर एक त्यांचं वोट बँक किंवा भारतीय जनता पार्टी म्हटली की फक्त शेटजी भटजीची पार्टी, शहरातली पार्टी, सुशिक्षित लोकांची पार्टी, बामणांची पार्टी असाच एक त्याच्यावर शिक्का होता. मोठ्या प्रमाणामध्ये दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड असं नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात जे काही यश आलं, त्यामुळं हा शिक्का बहुतांशी पुसला आणि भारतीय जनता पार्टी ग्रामीण भागात सुद्धा आपले हातपाय पसरण्यासाठी त्यांनी सुरुवात केली आणि दोन हजार एकोणावीसमध्ये परत नरेंद्र मोदींना प्रचंड असं बहुमत मिळाल्यावर भारतीय जनता पार्टी आज देशामध्ये सर्वच ठिकाणी आपलं स्थान निर्माण करते.
आता दोन हजार चोवीसची निवडणूक झाली, पण आपल्या एक लक्षात आलं असेल की नरेंद्र मोदींनी पहिल्या टर्ममध्ये किंवा शंभर दिवसांमध्ये जे काही कामं केले असतील, अपेक्षा तर लोकांना किंवा अनेक लोकांना वेगळी असतील की नरेंद्र मोदी फक्त भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान राहतील किंवा नरेंद्र मोदी फक्त विशेष वर्गासाठी काम करतील आणि विशेष वर्गासाठी काम करणार नाही. पण शंभर दिवसामध्येच नरेंद्र मोदींनी सबका साथ सबका विकास ही घोषणा दिली आणि या घोषवाक्यावरच त्यांनी आपलं सरकार पाच वर्ष चालवलं. त्याच्यानंतर दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस पर्यंत सुद्धा सरकार त्याच पद्धतीने चालवलं. दहा वर्षात त्यांनी कुठेही कुठल्याही जातीच्या धर्माच्या बाबतीत, विकासाच्या बाबतीत कुठेही भेदभाव केला नाही. त्यामुळं त्यांच्या बाबतीत असं काही म्हणता येत नाही की नरेंद्र मोदी फक्त हिंदू धर्माच्याच लोकांना जवळ करतात आणि मुस्लिमाला जाणीवपूर्वक दूर लोटतात किंवा त्यांच्या विकासाला महत्त्व देत नाही, अशी गोष्ट कुठेही आपल्याला दहा वर्षात पाहायला भेटली नाही. उलट मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिमांच्या विकासासाठी नरेंद्र मोदींनी दहा वर्ष सातत्याने प्रयत्न केले. खरं तर सत्तर वर्ष काँग्रेस आणि काँग्रेस बरोबर असलेले हे इंडी आघाडीतील घटक दल खरं तर हे काँग्रेसमधूनच बाहेर पडलेले. या सगळ्या घटक दल पक्षांनी किंवा काँग्रेसने मुसलमानांचा फक्त वोट बँक म्हणूनच वापर केलेला आहे. त्यांच्या विकासाचा किंवा त्यांच्या कुठल्या चांगल्या प्रोग्रामचा, मुलांच्या शिक्षणाचा, महिलांच्या विकासाचा असा काही कार्यक्रम केलेला नाही. त्यांना शिक्षण मिळालं का नाही पाहिलं नाही, मुलांच्या अंगावर कपडे आहे की नाही कधी पाहिलं नाही. लोक रस्त्यावर झोपतात, लोकांची दैनंदिन अवस्था काय आहे किंवा ह्या लोकांचं रोजचं राहणीमान काय आहे याच्याशी काँग्रेसला काही घेणं देणं नव्हतं. काँग्रेसनी यांची मतं घ्यायची आणि सरळ सरळ फक्त त्यांना जे काही त्यांचं अज्ञान आहे किंवा त्यांना या देशामध्ये मग शरिया कायदा लागू का पाहिजे असेल किंवा त्यांच्या धर्मामध्ये कोणाची लुडबुड चालत नको असेल की आमच्या तीन तलाकमध्ये तुम्ही काही बोलायचं नाही, त्याच्याविषयी तुम्ही कायदा आणायचा नाही, तुम्ही आमच्या वक्फ बोर्डाच्या बाबतीत काही तुम्ही बोलायचं नाही, किंवा आम्ही कितीही लग्न करू, आम्ही काहीही करू, समान नागरिक कायद्याच्या बाबतीत तुम्ही हालचाल करायची नाही. अशा प्रकारचं जे काही धार्मिक अवडंबर आहे किंवा अशा प्रकारचं अज्ञान आणि हे जे काही अज्ञान पसरवण्याचं काम जे कट्टर मौल्ला मौलवी करतात याला गोर गरीब मुसलमान बळी पडतात. या सगळ्या गोष्टीचा विषय विकास नरेंद्र मोदींनी दहा वर्ष हाताळला. दहा वर्ष सगळ्या जाती जमातीतील लोकांना विकासापासून वंचित ठेवलं नाही. सर्वांपर्यंत विकास कसा पोहोचेल याच्यासाठी सातत्याने नरेंद्र मोदींनी प्रयत्न केले. आपलं सरकार गोरगरिबांना समर्पित आहे. तळागाळातील अगदी शेवटच्या घटकापर्यंत सरकारचा आणि देशाच्या शेवटच्या राज्यापर्यंत, शेवटच्या गावापर्यंत विकास पोहोचला पाहिजे आणि त्याची उन्नती, त्याची प्रगती आणि सरकारचा लाभ त्याच्यापर्यंत पोहोचून त्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र असा बदल झाला पाहिजे, याच्यासाठी नरेंद्र मोदींनी सातत्याने प्रयत्न केले. आता त्यांचा उद्देश असा काही नव्हता की बा काँग्रेसनी यांना फक्त वोट बँक म्हणून वापरलं, मग आपण आपल्या बरोबर मुसलमानांना घेण्याचा प्रयत्न करू, त्यांनी मतं द्यावी ना द्यावी काय करावं हा त्यांचा प्रश्न, पण त्यांना पण विकासापासून आपण दूर ठेवू शकत नाही, दूर ठेवायचं नाही. जे काँग्रेसने पाप केलं ते आपण करायचं नाही. इतकं असून सुद्धा आपण येत्या दहा वर्षामध्ये काही गोष्टी पाहिल्या, थोड्याफार प्रमाणामध्ये दोन हजार एकोणावीस मध्ये काही अंशी मुसलमानांनी भारतीय जनता पार्टीला मतदान केलं असेल, दोन हजार चौदा मध्ये किरकोळ असेल, पण दोन हजार चोवीस मध्ये नरेंद्र मोदींना या तिसऱ्या टर्मच्या वेळेस मुसलमानांनी एक टक्क्याचं सुद्धा मतदान केलेलं नाही आणि जाणीवपूर्वक नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीला हरवण्यासाठी मुसलमानांनी एकत्रित येऊन इंडी आघाडी आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीला मतदान केलेलं आहे.
आता नरेंद्र मोदींनी कधी भेदभाव केला नाही. कुठली स्कीम, आता हजारो स्कीम नरेंद्र मोदींच्या आपल्याला सरकारच्या सांगता येतील, पण असं कधी असं आपल्याला वाटलं नाही की यामध्ये मुस्लिमांना डावलण्यात आले, इथं फक्त हिंदूंनाच घेण्यात आले, असं झालं नाही. एकशे चाळीस कोटी जनतेचा विकास करायचा ह्याच एकमेव हेतूने नरेंद्र मोदी आपल्या विकासाच्या योजना सरकार पुढे ठेवत असतात आणि त्या जनतेपुढे राबवत असतात. त्यामुळं कुठल्या धर्माच्या बाबतीत यश किंवा अपयश किंवा कोण मतदान करतंय कोण मतदान करणार नाही हा विषय बाजूला आहे. असं असून सुद्धा जाणीवपूर्वक मुस्लिम मतदारांनी दोन हजार चोवीस मध्ये नरेंद्र मोदींच्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या पक्षाला मतदान केलं नाही, ही गोष्ट लक्षात यायला पाहिजे होती. पण ठीक आहे, पंतप्रधान आहे नरेंद्र मोदी आहे, ते असा काही विचार करत नाही. पण आता विषय इतकाच आहे की ही वारंवार गोष्ट होऊन सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या सुद्धा कधी कधी लक्षात यायला पाहिजे की ही लोक जाणीवपूर्वक आपल्याला टाळतात, याचं काय कारण आहे? आपल्या विकासाच्या योजना तर आपण यांच्यापर्यंत पोहोचवतो. प्रत्येक विकासाच्या योजनामध्ये जास्तीत जास्त मुसलमान कसे येतील याचा विचार भारतीय जनता पार्टी किंवा सरकार करतं. आणि हे बाकी मतदानाच्या वेळेस भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं नाही अशा फतवे काढतात, हे कशामुळं? त्यामुळं जे मी सुरुवातीला मृगजळाचं उदाहरण दिलं की नरेंद्र मोदींना किंवा भारतीय जनता पार्टीला सुद्धा दहा वर्ष हे जे काही मुस्लिम मतदार आहे हे मृगजळासारखेच दिसले आणि दहा वर्ष भारतीय जनता पार्टी यांच्या मतदानासाठी काम करते, त्यांचा विकास करते, त्यांच्या पाठीमागे धावते. पण आजपर्यंत तिसरी टर्म नरेंद्र मोदींची आली, नरेंद्र मोदींचा ग्राफ कमी करण्यासाठी मुस्लिम समाजाने मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले, पण भारतीय जनता पार्टी नरेंद्र मोदींना यांनी मतदान केलं नाही.
म्हणजेच हे मृगजळ अजूनही भा भारतीय जनता पार्टीच्या लक्षात आलं नाही आणि या मृगजळाच्या पाठीमागे धावून धावून कदाचित भारतीय जनता पार्टी थकून जाईल, पण ही लोक भारतीय जनता पार्टीला मतदान करणार नाही आणि तुमची तहान भागणार नाही, ही गोष्ट निश्चित आहे. आणि ही गोष्ट या या सगळ्या गोष्टी पक्षाच्या सुद्धा लक्षात आल्या पाहिजे. कारण आपण बघितलं असेल की हा मोर्चा तो मोर्चा, अक्षरशः भारतीय जनता पार्टीमध्ये काही कार्यकर्ते मुस्लिम कार्यकर्ते असतात, मग ते वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना, वेगवेगळ्या प्रकारचे काही लोक कार्यकर्ते जोडलेले असतात आणि यांच्या भागात सुद्धा लोक मतदान आपल्याला होताना दिसत नाही. यांचं स्वतःचं म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, काही मुस्लिम कार्यकर्ते असतात दाखवायला, पण मतदानाच्या वेळेस यांच्या मोहल्ल्यामध्ये, यांच्या गल्ली बोळामध्ये, यांच्या नगरांमध्ये किंवा यांनी जिथं काही यांचा बेस आहे अशा ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मतदान पडत नाही. आणि यांचं स्वतःचं म्हणजे फायदा भारतीय जनता पार्टीचा घ्यायचा आणि मतदान बाकी भारतीय जनता पार्टीच्या विरोधात करायचं, अशी परिस्थिती यांची. मग यांचं नेमकं म्हणणं काय? आता भारतावर प्रेम करणारे मुसलमान इंडियात राहतात. खरं तर फाळणीच्या वेळेस एका धर्माच्या आधारे पाकिस्तानची निर्मिती झाली आणि इथं राहिलेले मुसलमान हे देशावर प्रेम करणारे मुसलमान. खरं तर आंबेडकरांनी त्यावेळेस सांगितलं होतं की ही फाळणी पूर्णपणे म्हणजे पाकिस्तानमधून हिंदू पूर्ण भारतात घ्यायचे, भारतातून मुसलमान पूर्ण पाकिस्तानात पाठवायचे, तेव्हाच ही फाळणी पूर्ण होईल. त्या त्याच्या हे असं जर झालं नाही तर तो उद्देश पूर्ण होणार नाही. पण आता ते झालं ते झालं, पण अनेक वेळा या सगळ्या गोष्टी होऊन सुद्धा किंवा नरेंद्र मोदींनी अनेक वेळा या सगळ्या गोष्टी या विकासाच्या महामार्गामध्ये आणण्याचा प्रयत्न केला, पण हे लोक भारतीय जनता पार्टीला टाळण्याचा प्रयत्न करतात, पाडण्याचा प्रयत्न करतात. याचं फक्त एकमेव कारण म्हणजे भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रवादी पक्ष आहे, हा देशभक्त पक्ष आहे. यांना राष्ट्रप्रथम या संस्कृतीने, उद्देशाने चालतो आणि केवळ ह्याच गोष्टीमुळं नरेंद्र मोदींना आणि भारतीय जनता पार्टीला मुसलमान मतदान करत नाही. त्यामुळं मृगजळाच्या पाठीमागं सरकारने किंवा नरेंद्र मोदींनी, भारतीय जनता पार्टीने किती दिवस पळायचं आणि बाकीच्या लोकांना जो काही तुमच्याविषयी आदर आहे तो तुम्ही का कमी करून घ्यायचा? लोकांना पण असं वाटतंय की आम्ही ज्या उद्देशाने तुम्हाला मतदान करतो तो उद्देश आमचा पूर्ण होत नाही, ज्या लोकांनाचा विकास व्हायला पाहिजे तो होत नाही. उगाच जे लोक मतदान करत नाही अशा लोकांच्या पाठीमागे तुम्ही किती दिवस पळत राहणार, याचा सुद्धा कधीतरी भारतीय जनता पार्टीने विचार केला पाहिजे. बाकी या सगळ्या गोष्टी होत राहतील. सबका साथ, सबका विकास आणि सबका प्रयास आणि सबका विश्वास या सगळ्या गोष्टी होतील ना होतील, पण कधीतरी जे काही बेस आहे तुमचं, जे काही तुमचं कोर मतदान आहे, यांच्याही भावनेचा आदर कधीतरी केला पाहिजे. इतकी ढोबळ अपेक्षा लोक करू शकतात. तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.